नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सत्या आणि मीराने टेम्पोचा शोध घेतलेला असतो हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे आता रव्या मात्र सत्या दादाला ड्रायव्हर काकांच्या मोबाईलवरनं फोन करत असतो, पण सत्या बाथरूममध्ये ब्रश करत असल्यामुळे तो काही फोन घेत नाही. त्याच वेळेस आता तो धूमकेतूला आवाज देतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं बघ की केव्हाचा फोन असतोय, कदाचित रव्याचा असेल, उचल पटकन. आता मीरा मोबाईलपर्यंत येणार तेच आता फोन बंद झालेला असतो. तेव्हा मीरा मोबाईल हातात घेते आणि लगेच सत्याजवळ येत म्हणू लागते, अहो फोन कुणाचा होता ते माहिती नाही, पण मला येईपर्यंत बंद झाला. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, बघू मी बघतो. त्याच वेळेस सत्य बघतो तर ड्रायव्हर दादांच्या मोबाईलवरनं फोन आलेला असतोय. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू अगं या ड्रायव्हरने एवढे मिस कॉल कशासाठी दिले असतील, काय झालं असेल? त्यावर मीरा म्हणू लागते, अहो काही नाही, त्यांना लोकेशन सापडत नसेल ना म्हणून कॉल करत असतील ते, बघा बरं करून. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो म्हणजे ऑर्डर आता आपली जवळपास गेली म्हणायची, मी लगेच कॉल करतो. असे म्हणून सत्य आता ड्रायव्हर दादांना फोन लावतो. त्याच वेळेस इकडे रवीला मात्र खूपच त्रास होत असतो, चक्कर आल्यासारखं होत असतं. तेवढ्यात आता ड्रायव्हर दादांचा फोन वाजू लागतो. तेव्हा ते दादा म्हणू लागतात, साहेब हे बघा तुमच्या भावाचा फोन आलाय. आता लगेच ड्रायव्हर तो पटकन फोन उचलतो आणि रवीजवळ देतो. तेव्हा लगेच आता इकडनं सत्या म्हणू लागतो, हा बोला ना दादा, कशासाठी फोन केलाय, पोचलेत का तुम्ही तिकडे, लोकेशन सापडत नाहीये का? त्यावर लगेच आता इकडनं रवी म्हणू लागतो, सत्या दादा. तेव्हा लगेच आता रवीचा आवाज ऐकताच सत्य म्हणू लागतो, काय झालंय रव्या, अरे कुठे आहेत तुम्ही, अजून पोहोचले की नाही, तुम्हाला सापडत आहे की नाही ते? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, नाही दादा, आता ते सापडूनही काही उपयोग नाही आहे, आता तिकडे पोचून उपयोगच होणार नाही. तेव्हा रवीला आता सत्य म्हणू लागतो, काय बोलतोय तू? तेव्हा रवी म्हणू लागतो, हो दादा, कारण आता टेम्पोही गेला आणि हारही गेलेत. आता मीरा आणि सत्याला धक्काच बसतो, रव्याचा आवाज असा का येतोय आणि तो असा का बोलतोय? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, ए रव्या, अरे समजेल असं बोल ना, काय झाले नेमकं? तेव्हा रवी म्हणू लागतो, सत्य दादा, अरे कोणीतरी चार पाच गुंड आले, त्यांनी टेम्पो थांबवला आणि आम्हाला खूप मारहाण केली आणि टेम्पो घेऊन पळाले रे, आपली हारांची ऑर्डर घेऊन ते लोक पळालेत. आता मात्र हे ऐकून मीराला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, असं कसं पळू शकतायत ते, आणि तुम्ही कुठे, काय झाले रव्या, तू ठीक आहेस ना? तेव्हा रवी म्हणू लागतो, दादा माझं सोड रे, आधी तुम्हाला टेम्पो शोधावा लागेल, लवकरात लवकर ये आणि काहीतरी करून तो टेम्पो मिळव रे. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो हो. त्याच वेळेस आता रवीला आणखीन चक्कर आल्यासारखं होत असतं. त्यावर लगेच आता सत्य म्हणू लागतो, रव्या अरे बोल ना, काय होतंय तुला? तेव्हा लगेच आता ते ड्रायव्हर दादा म्हणू लागतात, हे बघा साहेबांना खूप चक्कर येते, त्यांना खूप मार लागलाय. तेव्हा सत्य म्हणू लागतो, रव्या पण तुम्ही कुठे आहेत, आम्हाला नेमकं ठिकाण सांग बरं, आम्ही लगेच तिकडे येतो.
तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, सत्या दादा आम्ही समृद्धी रोडवरतीच तळेगाव नगर आहे ना तिथेच आसपास आहोत. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ठीक आहे रवी आम्ही लगेच निघतो, काळजी करू नको. असे म्हणून आता लगेच फोन बंद होताच रवी मात्र चक्कर येऊन खाली पडणार. ते ड्रायव्हर दादा त्याला पकडतात आणि त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असतात. तर इकडे मीरा मात्र रडायला लागते आणि म्हणू लागते, हो हे सगळं काय झालंय, कोणी चोरलं असेल आपल्या फुलांचा टेम्पो, अशी कशी ऑर्डर कोणी घेऊन जाऊ शकतं, आपण एवढ्या मेहनतीने ही ऑर्डर पूर्ण केली आणि आता हे सगळं पाण्यात गेले तर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हे बघ लगेच अशी हार मानून चालणार नाही, चल बरं मी निघतो, मी टेम्पोही शोधतो आणि रव्यालाही काय झाले ते बघतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही तुम्ही एकटे नाही जाणार, मी पण येते तुमच्यासोबत, चला. असे म्हणत आता मीराने आपली पर्स घेतलेली असते. दोघेही आता घाईघाईतच आपल्या रूममधनं बाहेर इकडे हॉलमध्ये येतात आणि निघालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच तिकडे भामटी निरूपा पोहोचली असते. आता निरूपाला मात्र या दोघांना जाऊ द्यायचं नसतं ना, त्यांचा वेळ इकडे वाया घालायचा असतो, जेणेकरून तिकडे टेम्पोचं काम तमाम होईल. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पनोती कुठे निघायलाय तू? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हे बघ निरूपा आता हे सांगण्याची आणि बोलण्याची वेळ नाही, आम्हाला जाऊ दे, आम्हाला खूप उशीर होतो. त्यावर निरूपा म्हणू लागते, विचारलं ना तेवढ्याच प्रश्नांची उत्तरं दे, कुठे निघालायत आणि काय झालंय माझ्या रव्याला, मी समजा ऐकलंय तुमचं बोलणं, लवकरात लवकर सांगा काय झालंय माझ्या रव्याला. आता मीरा मात्र निरूपाकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, कुठे काय झालंय, काहीच झालेलं नाहीये रव्याला, तो एकदम ठीक आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, उगाच खोटं सांगून गप्प ठेवण्याचा प्रयत्न करू नको आम्हाला, मी समजा ऐकलंय, माझ्या रव्याला मार लागला ना, या फुलवालीमुळे झालं हे सगळं, एक दिवस ही फुलवाली ना आमचं घर गिळूनच बसणार आहे, समजा इच्छामुळे होतं, काय गरज होती त्या टेम्पोबरोबर माझ्या रव्याला पाठवायची, तुम्हाला नाही जाता आलं का, ऑर्डर तुमची होती ना, मग हे समजा या फुलवालीमुळे होते, आता मी तुम्हाला सोडणार नाही, जर माझ्या रव्याला काही झालं ना बघा पनोती डबल पनोती, तुमचं काही खरं नाही. असे म्हणत आता निरूपा जोरजोरात रिया अहो आजी सगळे बाहेर या असे म्हणत आता आरडाओरडा करून इथे निरूपाने समद्यांना हॉलमध्ये बोलावून घेतलेलं असतं. सगळेजण हॉलमध्ये येतात. त्याच वेळेस आता लगेच रिया म्हणू लागते, मॉम काय होतंय तुम्हाला, काय एवढा आरडाओरडा करतायत, काय झालंय? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, बघ बघ रिया, अगं या लोकांनी आपल्या रव्याला काय केलंय बघ, यांच्यामुळे आज आपला रवी संकटात आहे, काय झालंय विचार. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, काय झालंय रवीला, असं का बोलताय मॉम तुम्ही? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, तसं काहीच नाही. त्यावर रिया म्हणू लागते, मग मॉम असं का बोलतायत, काय झालंय? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, या लोकांनी ना आपलं घर गिळायचंच ठेवलंय आता बाकी फक्त, या लोकांचे पायगुणच असे, त्यामुळे आपल्या घरातल्या प्रत्येकाला यांच्यामुळे फक्त त्रासच होतो.
त्यावर रिया म्हणू लागते, मॉम रवीला काय झालंय नीट सांगाल का? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही रिया, रवी भाऊजी ठीक आहे, त्यांना काही झाले नाही. आता निरूपाला राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली, अगं वर तोंड करून बोलायला तुला लाज नाही वाटत का? अगं असं बोलूच कसं शकते तू? हे समजा तुझ्यामुळे झालंय आणि आता वर तोंड करून खोटं सांगायली तू. अगं सांग ना खरं खरं काय झालंय. मी सांगते. हे बघा, यांनी जो फुलांचा ऑर्डरचा टेम्पो पाठवला होता ना, तो टेम्पो चोरीला गेलाय. कोणीतरी गुंड आले, त्यांनी तो टेम्पो पळवलाय आणि माझ्या रव्याला मारहाण केली, त्याला खूप लागलंय तिकडे. आता हे ऐकून सगळ्यांना धक्का बसतो. त्यावर सत्या म्हणू लागतो, ए निरूपा, हे समजा आम्ही सांगितलं का तुला? सांगितलं का? नाही ना? मग तू आम्हाला का सांगते हे? आणि मुळात म्हणजे आता तू इथे आमचा वेळ वाया घालवते. आम्हाला आधी रव्यापर्यंत पोचायचं आहे, तो कसा आहे काय हे बघायचं आहे आणि लगेच आम्हाला त्या टेम्पोचा शोध घ्यायचा आहे. उगाच तू इथे आरडाओरडा करून आणखीन टेन्शन वाढवण्याचा प्रयत्न करू नको. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पण पनोती हे समजा तुम्हा दोघांमुळे झालं आहे, त्यामुळे मी आता तुम्हाला सोडणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई आधीच खूप टेन्शन आले हो, एकतर ऑर्डर वेळेवरती पोचणार नाही म्हटल्यानंतर काय होईल याचा विचारही करू शकत नाही, त्यामुळे प्लीज सासूबाई थांबवा हे सगळं. त्यावर निरूपा म्हणू लागते, ते ऑर्डरचं गेलं खड्ड्यात, ते हार जाऊ दे जिकडे जायचे तिकडे, पण माझ्या रव्याला काही होता कामा नये, ते हार गेले तर गेले. त्यावर लगेच आता सत्या म्हणू लागतो, हे बघ बाप, आत्ता आम्हाला जाणं खूप गरजेचं आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, करेक्ट बोलतोय सत्या तू, तुम्ही लगेच निघा आणि रवीपर्यंत पोहोचा आणि त्या टेम्पोचाही शोध घ्या, आत्ता वेळ वाया घालवणं म्हणजे खूप चुकीचं आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अहो काय बोलताय तुम्ही? त्यावर लगेच आजी म्हणू लागते, निरूपा गप्पा बैस, जाऊ दे त्यांना, उगाच अजून त्यांचं टेन्शन वाढू नको आणि आता एक शब्दही बोलू नको, जा आपल्या रूममध्ये. असे म्हणत आजीने मात्र आता निरूपाची चांगलीच सुनावणी इथे काढलेली असते. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, सत्यदादा मी पण येते तुमच्याबरोबर. तेव्हा मीरा म्हणू लागते, अगं कशाला, आम्ही जातोय ना, आम्ही रवी भाऊजींची काळजी घेऊ. त्यावर रिया म्हणू लागते, नाही मीरा वहिनी, रवीला बघितल्याशिवाय माझ्या जीवाला चैन पडणार नाही, मला निघावं लागेल. असे म्हणत आता तिघेही इकडे रवीकडे निघालेले असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, एक दिवस ही पनोती आणि हा डबल पनोती दोघेही आता आपल्या घराला ग्रहण लावणार आहे, असे आता ओरडतच निरूपा म्हणत असते. तर इकडे ढवळीकर मात्र खूपच खुश झालेला असतो, कारण आता त्याने ठरवलं तसं मीराच्या ऑर्डरचा टेम्पो पळवलेला असतो ना. त्याच वेळेस आता शलाका येते आणि म्हणू लागते, विक्रांत एवढं हसायला काय होतंय तुला? तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, अगं शलाका, मी म्हटलं होतं ना, एकदा का मी कामाला माणसं लावली की ती सत्या आणि मीराची वाट लावणार, आणि तसंच झालंय, त्यांच्या ऑर्डरचा टेम्पो पळवला गेलाय. आता ना ऑर्डर पोच होणार ना आता त्यांना काही पैसे भेटणार. बघ आता ज्यांनी ऑर्डर दिली ना तो खूप मोठा पॉलिटिकल आहे आणि एकदा का त्याचं हे मोठं नुकसान झालं ना की बघ तो काय करेल याचं सांगताच येणार नाही, कारण तो खूप भयंकर माणूस आहे. मी सगळा बायोडाटा काढलाय त्याचा. तो खूप चिडचिड करतो आणि खूप भडकतो. आता या रागाच्या भरात तो सत्या आणि मीराला जिवंत सोडणार नाही, मारून टाकेल. एवढं पॉलिटिकल राजकारण करतोय तो. तेव्हा लगेच शलाका म्हणू लागते, हो बरं झालं, या लोकांबरोबर असंच व्हायला पाहिजे होतं. तेव्हा लगेच आता विक्रांत म्हणू लागतो, होणार असंच होणार. आता बघ ना सत्या राहणार ना ती मीरा राहणार, दोघांचाही जीव जाणार. माझ्या मुलीला हार बनवायला लावले काय रात्रभर, बघा याची शिक्षा काय मिळते ते. असे म्हणत आता ढवळीकर आणि शलाका हसत असतात. त्याच वेळेस आता लगेच त्या गुंडांचा ढवळीकरला फोन येतो. तेव्हा ढवळीकर पटकन फोन उचलतो. त्यावर ते गुंड म्हणू लागतात, साहेब हाराचा टेम्पो तर पळवलाय आम्ही, पण काय करायचं, फुलबाजारात जाऊन विकायचे का हार? तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, ए नाही नाही हा, असा वेडेपणा अजिबात करू नका. असं जर केलं ना तर ती मीरा कशी शहाणी तुम्हाला माहिती नाही, सगळ्या फुलावाल्यांबरोबर तिची ओळख आहे, ते तेव्हाच तिला हार देतील. त्यामुळे तुम्ही एक काम करा, तिकडे मैदाना वा मागे एक गोडाऊन आहे ना, तिथे मोकळी जागा आहे, तिथे जा आणि ते सगळे जे फुलं आहेत ना हार वगैरे ते सगळे पेटून या. तेव्हा लगेच आता तो गुंड म्हणू लागतो, ठीक आहे साहेब, तुम्ही म्हणताय ना तसंच करू. असे म्हणत आता ते लोक मैदानावरती तिकडे टेम्पो घेऊन निघालेले असतात. त्याच वेळेस आता इकडे रवी मात्र चक्कर आलेली असते, तो खाली पडलेला असतो. ड्रायव्हर दादा सगळे लोक जमलेले असतात, ते रवीला उठवण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यात आता सत्या, मीरा आणि रिया तिकडे पोचलेले असतात. गाडीतनं उतरताच आता रिया पटकन लगेच रवीला जवळ घेते आणि म्हणू लागते, रवी काय होतंय तुला, रवी तू ठीक आहेस ना? पण रवी मात्र डोळे उघडत नसतो, बोलत नसतो. त्यामुळे सगळेजण घाबरून जातात. मीराई म्हणू लागते, भाऊजी काय होतंय, डोळे उघडा, हे बघा आम्ही आलोय भाऊजी. आता सत्या लगेच आता रव्याच्या तोंडावरती हात ठेवतो, असा हलवण्याचा उठवण्याचा प्रयत्न करू लागतो आणि म्हणू लागतो, ए रव्या अरे बघ की तुझा सत्यदादा आलाय, हे बघ आता काय बी होणार नाही, उठ बरं, डोळे उघड पटकन. पण तरी रव्या काही डोळे उघडत नसतो. सत्याही घाबरून जातो. तेव्हा मीरा म्हणू लागते, रिया काळजी करू नको, रवी भाऊजींना काय नाही होणार. तेव्हा रिया म्हणू लागते, बघ ना गं मीरा वहिनी, डोळे का उघडत नाहीये रवी, काय झालंय त्याला? तेवढ्यात आता मीरा धावतच गाडीतनं पाण्याची बॉटल घेऊन येते आणि पटकन त्या बॉटलमधलं पाणी आता रवीच्या चेहऱ्यावरती शिंपडते. रवी आता लगेच शुद्धीवरती येतो आणि म्हणू लागतो, रिया काळजी करू नको, मी ठीक आहे. त्यावर सत्या म्हणू लागतो, रव्या हे बघ चल आपण हॉस्पिटलला जाऊया, चल बरं पटकन. तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही या हॉस्पिटलला अजिबात जायचं नाही आहे दादा, खरं तर आपण ना टेम्पो शोधायला जाऊया, चल पटकन, टेम्पो शोधणं खूप गरजेचं आहे दादा. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, रव्या तुला यायची गरज नाही, आम्ही जातो टेम्पो शोधतो, पण प्लीज स रव्या तू हॉस्पिटलला जाणं खूप गरजेचं आहे, चल बरं. तेव्हा रिया म्हणू लागते, सत्या दादा मी रवीला हॉस्पिटलला घेऊन जाते, तुम्ही टेम्पो शोधायला जा, कारण टेम्पो खूप दूर गेला नसेल अजून. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, तुला जमेल ना? त्यावर रिया म्हणू लागते, हो हो जमेल. असे म्हणत आता लगेच सत्या पटकन रस्त्यावरनं ज्या गाड्या जात असतात ती एक गाडी थांबवतो आणि म्हणू लागतो, चल पटकन. असे म्हणत आता लगेच रवी आणि सत्या दादा दोघेही आता रियाला आणि रवीला त्या गाडीत बसून देतात. आता दोघंही हॉस्पिटलला निघालेले असतात. त्याच वेळेस आता धूमकेतू म्हणू लागते, अहो चला, टेम्पो अजून जास्त दूर गेला नसेल. तेव्हा लगेच सत्या आता ड्रायव्हरजवळ येतो, त्याची कॉलर पकडतो आणि म्हणू लागते, ए कुठे हारांचा टेम्पो? तू काहीतरी झोल केलाय का? सांग लवकर, कोण होती ती लोकं? त्यांना मिळालाय का तू? त्यावर ते ड्रायव्हर दादा घाबरतात आणि म्हणू लागतात, नाही नाही साहेब, मी असं का करू, मी असं काहीही केलेलं नाही. मीरा लगेच आता सत्याचा हात बाजूला घेते आणि म्हणू लागते, हो काय करताय तुम्ही, असं का वागतील ते, त्यांचाही टेम्पो गेलाय ना, त्यांना काय माहीत असणार. त्यावर सत्या म्हणू लागतो, पण तू टेम्पो थांबवलाच का? त्यावरती दादा म्हणू लागतात, ओ साहेब, ओ माझाही टेम्पो गेलाय, मी काय इकडे थांबलो असतो, माझा टेम्पो मिळणं खूप गरजेचं आहे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, पण तुम्ही आधी आम्हाला सांगा बरं, टेम्पो कुठल्या रंगाचा होता, कुठल्या दिशेने गेलाय? त्यावर लगेच आता ते दादा म्हणू लागतात, टेम्पो ना पांढऱ्या रंगाचा होता आणि याच दिशेने गेलाय, कदाचित पुढे रामनगर आहे ना तिथे गेलाय, पण मग तिकडे गेल्यानंतर चार पाच फाटे फुटतात, त्यानंतर कुठे जाईल ते सांगता येणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे दादा, तुम्ही तुमच्या पद्धतीने टेम्पो शोधण्याचा प्रयत्न करा, आम्ही हारांची ऑर्डर बघतो काय होतंय ते. असे म्हणत आता लगेच सत्या आणि मीरा गाडीतनं निघालेले असतात. आता दोघेही आता ड्रायव्हर दादाने सांगितल्याप्रमाणे त्या गावात पोहोचलेले असतात, पण तिथे कुठे टेम्पो दिसत नसतो. तेव्हा दोघेही गाडीतनं खाली उतरतात आणि लगेच आजूबाजूला दुकानात चौकशी करू लागतात, पण कुणालाही टेम्पोबद्दल काही माहिती नसतं. त्याच वेळेस एक काकूंचं दुकान असतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, काकू तुम्ही इथेच दुकानात असता का? तेव्हा त्या काकू म्हणू लागतात, हो साडेपाच वाजताच मी दुकान उघडते आणि इथेच असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग काकू अहो तुम्ही एखादा टेम्पो जाताना बघितला इकडनं, पांढऱ्या रंगाचा होता? त्यावर त्या काकू म्हणू लागतात, नाही. आता मीरा लगेच वरती इकडे तिकडे बघू लागते. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू काय शोधायली? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो इथे कुठे C C T V camera आहे की काही बघते, आपल्याला काहीतरी कळायला मार्ग पाहिजे की नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू इथे तर तसा कॅमेरा वगैरे काही दिसत नाही, चल आपण ना पुढे जाऊन बघूया. आता लगेच गाडी चालू करून दोघेही जरा पुढे आलेले असतात. तर आता लगेच तेवढा जिगऱ्याचा फोन येत असतो, पण सत्या मात्र काही फोन घेत नाही, कारण सत्यालाही खूप टेन्शन आलं असतं. तिकडे तो साहेब काय करेल हे त्याला चांगलंच माहिती असतं. त्यावर मीरा म्हणू लागते, अहो फोन का घेत नाही, काय झालंय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू जिगऱ्याचा फोन येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो मग फोन उचला आणि त्यांना झालेला सगळा प्रकार सांगा, त्यांनाही खूप टेन्शन आलं असेल ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू कुठल्या तोंडाने सांगू, अगं ऑर्डर वेळेत पोच करेल असं म्हटलो तुम्ही, अजून आपल्या हातात एक तास आहे, पण आपल्याला तोपर्यंत हारांची ऑर्डर मिळाली पाहिजे ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा टेन्शन घेऊ नका, तुम्ही फोन घ्या बरं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, थांब धूमकेतू, मी नाही उचलू शकत. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, आपण एक काम करायचं का, पोलिसांची मदत घ्यायची का, म्हणजे आपल्याला टेम्पो लवकर मिळेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, या पोलिसांवरती माझा अजिबात विश्वास नाही, बघितलं ना त्यांनी आपल्याला प्रत्येक वेळेस कसं छळलेलं आहे ते. तुझ्या दादांना, माझ्या बाबाला कसं फरफडत ओढत नेलेलं आहे पोलीस स्टेशनला. हे लोक कसे आहेत ना मला माहिती आहे, ते आपली मदत नाही करणार, उलट आणखीन वेळ व्हायला जाईल आणि आणखीन घोळ वाढेल धूमकेतू. पण पोलिसांपेक्षा या सत्याला स्वतःवरती जास्त विश्वास आहे, त्यामुळे हा सत्या काय बी करून टेम्पो मिळवणार म्हणजे मिळवणार. त्यामुळे धूमकेतू तू टेन्शन घेऊ नको असे म्हणताच आता पुन्हा जिगऱ्याचा फोन येऊ लागतो. त्याच वेळेस धूमकेतू म्हणू लागते, अहो घ्या की फोन आणि झालेला सगळा प्रकार सांगा, त्यांनाही जरा जीव जीवात जीव आल्यासारखं वाटेल, तेही खूप टेन्शनमध्ये असतील ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू अगदी बरोबर बोलते, जिगऱ्यालाही खूप त्रास होत असेल या सगळ्यामुळे, तो साहेब कसा आहे हे मलाही चांगलंच माहिती. असे म्हणत सत्या लगेच आता पटकन जिगऱ्याला फोन लावतो. त्याच वेळेस आता फोन येताच लगेच तो साहेब जिगऱ्याच्या हातनं मोबाईल हिसकावून घेतो. सत्या आता फोन उचलताच म्हणू लागतो, जिगऱ्या हा ते टेम्पोचं. त्यावर ते साहेब म्हणू लागतात, ते टेम्पोचं काय झालं, फुलांची ऑर्डर हातावर देणार होता ना, आता काय हातावरती तुरे देणार आहात का, कुठे तुम्ही, तू शब्द पाळणार होता ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघा साहेब मी म्हणालो तसं. त्यावर लगेच ते साहेब म्हणू लागतात, ते आता शब्द फिरू नको हा, तू काय बोलला होता आठव. आता सत्याला लगेच आठवतं, ऑर्डर देण्यावेळेस ते साहेब म्हणालेले असतात, एक हजार हार मला वेळेत पाहिजे हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघा सांगलीचा सत्यादादा आहे मी, आणि हा सत्यादादाचा शबूद म्हणजे शबूद असतो, तो कधीही मागे फिरत नाही आणि मोडत बी नाही. त्यामुळे प्लीज साहेब आमचं ऐकून घ्या. हे बघा तुम्ही ऑर्डर दिली पण ना आम्ही दिवस बघितला ना रात्र बघितली, रात्रीचा दिवस एक केला ना सणसूद बघितला, पण आम्ही तुम्ही दिलेली ऑर्डर वेळेत पूर्ण केली आणि ती वेळेत तुमच्याकडे निघाली होती, पण रस्त्यातच कोणीतरी टेम्पो चोरलाय आणि ती फुलांची ऑर्डर घेऊन कोणीतरी पळालंय. तेव्हा ते साहेब ओरडतच म्हणू लागतं, ते काय बोलतोय तू, फुलांची ऑर्डर घेऊन कोण का पळेल, लोकांना वेड लागलंय का, सोनं होतं का त्या हाराच्या ऑर्डरचं, काय आहे त्यात, फुलंच होती ना, असं कसं कोणी घेऊन पळेल. हे बघ उगाच दुसऱ्या पार्टीच्या नादाला लागू नको, सांग लवकर ऑपोजिट पार्टीने तुला किती पैसे दिलेत, लवकरात लवकर सांग. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब तुम्ही मला चुकीचं समजतात, हवं तर तुम्ही जिगऱ्याला विचारा नाहीतर सांगलीत कोणालाही विचारा, कामाच्या बाबतीत हा सत्यदादा कधीही इकडे तिकडे करत नाही. आणि हे बघा साहेब मी अजूनही बी तुम्हाला शब्द देतो, अजून एक तास आहे, मी लवकरात लवकर हारांची ऑर्डर तुमच्यापर्यंत घेऊन पोच होईल. तेव्हा लगेच ते साहेब म्हणू लागतात, ते तू आत्तापर्यंतचा शब्द पाळला नाही आणि आता मी तुझ्यावरती कसा विश्वास ठेवू, लवकर खरं खरं सांग किती पैसे घेतलेत दुसऱ्या पार्टीकडनं, खरं खरं सांगा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, साहेब असं काही नाही आहे, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, हा सत्या दिलेला शब्द कधी बी मोडत नाही, मी लवकरात लवकर हा टेम्पो शोधतोय, आम्ही शोधण्याचाच प्रयत्न करतोय. असे म्हणत आता सत्या आणि मीरा मात्र आता टेम्पो शोधण्यासाठी निघालेले असतात. तिकडे तो साहेब खूप भडकलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे सत्या.
त्याने आपले जे काय ड्रायव्हर लोक ओळखीचे असतात सांगलीतले, त्या सगळ्यांना आता एक मेसेज केलेला असतो आणि कळवलेलं असतं की आमच्या हारांचा टेम्पो चोरीला गेला आहे आणि असा कुणाला टेम्पो दिसला की लगेच मला कळवा म्हणून. तर आता सत्यदादाचे ड्रायव्हर लोक सगळे सत्यदादाच्या बाजूने असतात. त्याच वेळेस आता एका माणसाला तो टेम्पो तिकडनं जाताना दिसतो, तेव्हा लगेच तो माणूस सत्यदादाला फोन करतो आणि त्या ठिकाणावरती बोलवतो. सत्या मात्र त्या ठिकाणावरती त्या टेम्पोपर्यंत पोहोचलेला असतो. पण मात्र आता टेम्पो थांबवताच मीरा पटकन त्या टेम्पोचा दरवाजा उघडून बघते तर त्यात हारांची खोकीच नसतात. आता मात्र त्या हारांची खोकी ढवळीकरने सांगितल्याप्रमाणे जाळून टाकले की काय हे पुढे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. पण काय बी करून सत्यादादा आणि मीरा वहिनी ही ऑर्डर कशी पूर्ण करतील हे आपल्यालाही लवकरच कळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.